दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी महाअभियान दोन हजार पंचवीस हे संपूर्ण राज्यभरात उत्साहात सुरू आहे. याच अनुषंगानं संघटन पर्व कार्यशाळा आणि सक्रिय सदस्य नोंदणी अभियानाअंतर्गत दक्षिण सोलापूर येथील किल्लेदार मंगल कार्यालयामध्ये शक्ती केंद्र प्रमुख आणि बूथ प्रमुखांची बैठक आमदार सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी आमदार देशमुख यांनी कार्यकर्त्यांचा सत्कार करून पक्ष वाढवण्याचा सल्ला दिला. याप्रसंगी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सक्रिय सदस्य नोंदणी प्रक्रियेची सविस्तर माहिती त्यांनी दिली. तसंच एक हजार सदस्य नोंदणी पूर्ण करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सत्कार आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. पक्षवाढीच्या या ऐतिहासिक उपक्रमामध्ये सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग यातून पक्षाच्या संघटनाविषयीची ताकद अधोरेखित होत आहे, असं आमदार देशमुख म्हणाले. या बैठकीस हनुमंत कुलकर्णी, राम जाधव, चनगोंडा हविनाळे, रामप्पा चिवडशेट्टी, मनीष देशमुख, शिवराज सरतापे, विशाल गायकवाड तसंच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख तसंच असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.